जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे माझ्या YouTube channel Pro Athlete Club. मित्रांनो, पोलीस भरतीचे मैदानी परीक्षा चालू आहे. आता मैदानी परीक्षा म्हणजे की मुलांना वाटतं आता हे खावं ते खावं, एनर्जी आली पाहिजे, प्रोटीन घेतो, preworkout घेतो, सर preworkout कोणतं घेऊ, सर प्रोटीन कोणतं घेऊ, सर असं काय खाऊ, मला असं काहीतरी खायला द्यायचं नाही एनर्जी येईल. मित्रांनो थांबा, लय काय करताय तुम्ही. आता कोणी पण काहीतरी सांगा, जर हे खा जर ते खा, लगेच हुरळून जायचं नाही. कोणी पण काय पण सांगायला, मी लय व्हिडिओ बघतो, हे खा ते खा ते खा, पण कसं त्याच्याबद्दल योग्य माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. आता खास त्याच्या साईड इफेक्ट पण तुम्हाला मित्रांनो माहीत पाहिजे. तर मित्रांनो, आणि कसं आहे, काय काय ठीक गोष्टी रनिंगसाठी पण उपयुक्त असतात का, आता काय जण Gymसाठी वापरतात, तेच तर रनिंगसाठी वापरतात, म्हणजे याच्याबद्दल योग्य माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवणार आहे मी मित्रांनो, प्रोटीन आणि preworkout, जे तुम्ही preworkout रनिंगमध्ये वापरता, भरपूर जण वापरतात, त्यांना 100% पाहिजे 70% मुलं preworkout वापरतात. फक्त गावाकडल्या मुलांना अजून काय तर त्याच्याबद्दल माहीत नाही आहे, आणि माहीत जरी असलं तर गावाकडे ते भेटत नाही आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी याच्यावरती बनवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या फायद्याचा असेल, कारण तुम्ही भरपूर जण याच्याबद्दल माहिती जाणून घेतात की सर अजून काय खाल्लं पाहिजे. शेवटपर्यंत बघा. एका मित्राचा फोन आला, आता मी शॉर्ट फिल्म बनवली होती, तुम्हाला माहिती आहे, लक्षातच फोन आला. म्हणला आता माझं ग्राउंड आले, म्हणला आता बघ सर ग्राउंड जबरदस्त टाकतो. म्हणलं कसं काय रे, मला जबरदस्त preworkout घेतले. म्हणला अरे म्हणलं कोणतं घेतले, त्याने नाव काय तर सांगितलं, माझं लक्षात नाही राहिलं. मी तेव्हा सर्च केलं पण ते काय एवढं खास नव्हतं, पण त्याच्या मेंटॅलिटीमध्ये ते बसलं होतं की सर मी आता हे खाऊन जबरदस्त ग्राउंड मारणार. आणि ते preworkout घेतलं, त्याचं ग्राउंड झालं. ग्राउंड मला फोन केला, म्हणलं मीच त्याला फोन केला, म्हणलं त्याचं ग्राउंडची मला तारीख सांगितली होती त्यांनी, मागच्या 20 तारखेला काय तर त्याचं ग्राउंड होतं, 19 का 20ला. मी त्याला कॉल केला, म्हणलं लक्ष किती मार्क पडले, म्हणला 32 मार्क पडले. म्हणलं अरे ते तू प्याला होता ना, मला अरे काय नाही ते पिऊन काय झालं नाही. तर मित्रांनो कसं आहे, कोणी काहीतरी सांगितलं की हे प्या ते प्या ते खा ते खा, पहिल्या वेळेस काय नव्हतं रे, आत्ता हे नवीन आलं हे खा ते खा. पण मित्रांनो काय काही फायदेशीर गोष्टी आहे, काय काय आहे, मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगतो. पण मी तुम्हाला म्हणणार नाही की हे विकत घ्या आणि ते विकत घ्या, मी फक्त त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. मी पण जे वापरलं आहे मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगणार, तुम्हाला सजेस्ट करणार नाही की हे घ्या ते घ्या. ते तुमच्यावर उगाच काय झालं ते महेश सरांनी सांगितलं होतं, माझ्यावर खापार फाडसाल तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही पोरं कशी, कारण की उगाच काय तर सजेस्ट केलं की सर त्याच्यामुळे हे झालं, दुसऱ्या कशाने तरी तुम्हाला ते वेगळं झालं असं, पण तुम्ही माझ्यावर खापार फाडसाल. नाही नाही, सरांनी ते सांगितलं त्याच्यामुळे ते साईड इफेक्ट आम्हाला झाले. मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही, तुम्हाला फक्त मी सांगणार आहे. तर मित्रांनो, मी मोजकेच प्री वर्कआउटचे तुम्हाला मी सांगणार आहे, आणि नॅचरली पण तुम्हाला काय खायचं काय नाही त्याच्याबद्दल पण सांगणार आहे, म्हणजे त्याच्याऐवजी हे किती बेस्ट आहे ते सांगणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो, preworkout सगळ्यात जास्त चाललेलं, भरपूर जण वापरतात रनिंगला, सायकोटिक. सायकोटिकचं मित्रांनो कसं आहे मित्रांनो, आपण पिल्याच्या नंतर आता कसं आहे, एक स्कूप असतो, किती मला I think माझ्या आता लक्षात नाही, छोटासा स्कूप असतो, आणि एक ते 300-400 ml 500 ml पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये शेक करून ठेवायचं ड्युरिंग वर्कआउटमध्ये, आणि वर्कआउट झाल्यानंतर वर्कआउटच्या पहिल्यांदा कसं पण घ्या तुम्ही तरी स्वतः चालतं, पण तो त्याचा इफेक्ट कसा psychotic हा हे preworkout मित्रांनो Pre workout म्हणजे वर्कआउटच्या अगोदर, पण हे मित्रांनो ड्युरिंग वर्कआउटमध्ये पण घेतलं जातं. वर्कआउट झाल्याच्या नंतर हे रिकव्हरीसाठी, मसल रिकव्हरीसाठी दमा आपल्याला लागतो, हे सगळ्या रिकव्हरीसाठी preworkout वापरलं जातं. psychotic हे मित्रांनो पहिल्यांदा Gym मध्ये वापरतात. Gymचे बॉडी बिल्डर लोक जे जे Gym वर्कआउट करतात ते psychotic वापरतात. पण आता ते ॲथलेटिकमध्ये पण आले. ॲथलेटिकमध्ये भरपूर जण वापरतात हे मला पण माहिती आहे. psychotic मी पण यूज केलेलं आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही की हे घ्या, पण मी सांगतोय तुम्हाला psychotic कसं आहे, आपण वर्कआउटमध्ये घेतल्यानंतर ते पूर्ण बॉडीवर डायरेक्ट ते मेंदूवर अटॅक करतं, म्हणजे ते मेंदूला जास्त प्रेशर देतं, म्हणजे जास्त वर्कआउट करण्यास भाग पडतं, बॉडीला जास्त वर्कआउट करण्यास भाग पडतं. psychotic पेल्याच्यानंतर पूर्ण बॉडीला मुंग्या येतात, मुंग्या म्हणजे वर्कआउट करायला भाग पाडतं ते, म्हणजे आपण आपले बॉडी पूर्ण इफर्ट लावते त्याच्या, असा सायकोटिकचा प्रकार मित्रांनो. आता भरपूर जण घेत आहे मित्रांनो. जे जे psychotic घेतात त्यांनी मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की सायकोटिकचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटतो, म्हणजे जेणेकरून कसं मुलं तुमचा रिझल्ट बघून घेतील. मला असं मी म्हणत आहे घ्या, ते तुमच्यावरती आहे मित्रांनो. उगाच कसं आहे, मी तुम्हाला आजपर्यंत मी तुम्हाला कोणत्या गोळ्या सजेस्ट केल्या टॅबलेट, याने कसं साईड इफेक्ट होण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे कसं साईड इफेक्टच्या गोष्टी आपण सांगतच नाही. उगाच मुलांचं चालू रनिंगमध्ये भरतीमध्ये जर काय अडचण आली, या वर्षाची मेहनत वायाला जाते ना, त्याच्यामुळे मी कसं तुम्हाला सांगतोय एकदा ट्राय करून बघा तुमच्या याच्यावर. मी काय तुम्हाला सजेस्ट करत नाही, तुम्हाला मास्तर सारखं सारखं म्हणतोय की मी सजेस्ट करत नाही, सजेस्ट करत नाही, पण मित्रांनो तुम्हाला माहिती असणं पण खूप महत्त्वाचं आहे. psychotic हे आपल्या पूर्ण बॉडीला मुंग्या आणतं. Gymमध्ये वर्कआउट करताना ज्यांनी वापरलं त्यांना पण विचारा, ट्राय करायचं एकदा तुम्ही वर्कआउटमध्ये ट्राय करा की बाबा psychotic कसं आहे. psychotic हे तुम्हाला एक 2000पर्यंत भेटू शकतं I think. तुम्ही आपलं फ्लिपकार्टला बघा, ॲमेझॉनला बघा, नाही तुमच्या जवळच्या शेजारी प्रोटीन स्टोअरमध्ये जाऊन बघा. हे झालं मित्रांनो सायकोटिकचा. दुसरा आहे ते मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो, Xtend pre workout. Xtend pre workout चांगला आहे, म्हणजे त्याचा असं मुंग्या आणून लगेच बॉडीवर प्रेशर करता असं नाही, याचा रिझल्ट जर हळूहळू येतो. पण हे कसं ड्युरिंग वर्कआउटमध्ये घ्या, वर्कआउटच्या अगोदर घ्या, वर्कआउट झाल्याच्या नंतर घ्या मित्रांनो, हे बेस्ट असतं, बॉडी आपली चालते. तुम्हाला घ्यायचे असेल तर घेऊ शकता मित्रांनो. हे पण 2000पर्यंत भेटू शकतं, 2000, 2100, 1700, 1800 हे पण मी भेटू शकता. ट्राय करायचं तर ट्राय करू शकता. हा आपला व्हिडिओ ह्याच्यासाठी आज प्रोटीन आणि प्री वर्कआउटबद्दल आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो हे एक्सटेंड झालं. एक्सटेंडचं पण आपल्या टेस्टनुसार आपल्याला पाणी वापरायचं आहे. जेवढं होतं ना तर टेस्ट फार फिकी पडली, 2 लिटर पाणी ओतलं आणि एक स्कूप वाटला आणि प्याला नाही, मी दिवसभर पितो, नाही तसं नाही मित्रांनो. त्यामुळे कसं टेस्टनुसार आपल्याला तुम्हाला psychotic पण टेस्टनुसारच घ्यायचं आहे आणि preworkout xtend हे सुद्धा टेस्टनुसार घ्यायचं आहे. एक्सटेंडमध्ये मित्रांनो तुम्हाला फ्लेवर येतात, पण तसं सायकोटिकमध्ये फ्लेवर येत नाही, तेव्हा येत नव्हतं, पण आता काय सांगता येत नाही फ्लेवर येतो की नाही. एक्सटेंडमध्ये फ्लेवर येतात. एक्सटेंडमध्ये तुम्ही जास्त मोसंबी, पायनॅपल, ॲपल हे असे तुम्ही फ्लेवर घ्या. म्हणजे मोसंबीच्या ऑरेंजनी काय होतं, आपली रिकव्हरी जास्त लवकर होते मोसंबी, त्यामुळे तुम्ही मोसंबी घेताना काय हरकत नाही आणि ते तुम्ही टेस्टनुसारच घ्यायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तुम्हाला दुसरं एक मी preworkout सांगतो, नायट्राफ्लेक्स, न्यूट्राफ्लेक्स. मित्रांनो हे पण प्रोटीन चांगलं आहे, सॉरी preworkout चांगलं आहे. तुम्ही पहिल्यांदा गुगलवरती सर्च करा, मी तुम्हाला फोटो दाखवतो, गुगलवरती सर्च करा, त्याच्याबद्दल त्याचे कंटेंट जाणून घ्या, त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट, त्याचे साईड इफेक्ट, या सगळ्या गोष्टी बघा, नंतर ट्राय करायचं. पण तुम्ही एकदा ट्राय करूनच बघा असं मला वाटतं. तर मित्रांनो हा प्री वर्कआउटचं कसं इन्स्टंटली काय काही रिझल्ट देतात, आपले बॉडी पुश करायला मदत करते. तर मित्रांनो हे जरा आपलं प्री वर्कआउटचं, तुम्हाला आता प्रोटीनचं सांगतो. आता प्रोटीनचा मित्रांनो भरपूर जण विचार, सर आता मी कोणतं प्रोटीन घेऊ, कोणतं पण प्रोटीन घेतात. पण आता कसं आहे मित्रांनो, यूट्यूबला टाकायचं नाही तर गुगलला सांगतो बेस्ट प्रोटीन कोणतं चाललं आहे. मित्रांनो मी फक्त तुम्हाला प्रोटीनबद्दल माहिती सांगणार आहे, हेच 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 घ्या असं सजेस्ट करणार. तर मित्रांनो मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो नायट्रोटेक. आता नायट्रोटेक प्रोटीनमध्ये कसं असतं, आता प्रोटीन बाजूला ठेवून मी तुम्हाला क्रेटिनचं सांगतो. भरपूर जण वर्कआउटमध्ये काय करतात, क्रेटिन घेतात, फक्त क्रेटिन घेतात. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, माझ्या माहितीनुसार, मला जिथपर्यंत माहिती आहे, क्रेटिनने आपल्या बॉडीला आपला मूतखडा होऊ शकतो, आपला किडनी स्टोन होऊ शकतो आपल्याला. कारण कसं आहे, मूतखडा म्हणलं ना, मूतखडा म्हणलं की आपल्याला पाणी जास्त प्यायला लागतं, म्हणजे क्रेटिन म्हणलं की आपल्याला, क्रेटिन म्हणलं की पाणी जास्त लागतं बॉडीला, 6 ते 7 लिटर, 5-6 लिटर आपल्या बॉडीला पाणी लागतं. एवढं पाणी आपण इंटेक नाही केल्याच्यानंतर आपल्याला मूतखडा होण्याचे चान्सेस आहे. पण क्रेटिनने कसं आहे मित्रांनो, बॉडी पुश होते, एक एनर्जीच भेटते क्रेटिनने, क्रेटिनने बॉडी एक नेक्स्ट लेवल जाते. आणि मित्रांनो तुम्हाला मी नायट्रोटेक प्रोटीन सांगितलं, नायट्रोटेकमध्ये पर स्कूपमध्ये मित्रांनो 3 ग्राम क्रेटिन आहे, 3 ग्राम क्रेटिन, त्यामुळं नायट्रोटेक हे प्रोटीन क्वालिटी जास्त देतं, रिझल्ट चांगला देतं, त्यामुळे हे मार्केटमध्ये चाललेलं नंबर 1चं प्रोटीन आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला हेल्थ फार्मचं हे प्रोटीन सांगतो. हेल्थ फार्म हे पण टॉपला चाललेली कंपनी आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला प्रोटीन घ्यायचं असेल तर घेऊ शकता. याच्याबद्दल एखादा तुमच्या Gym ट्रेनरला किंवा अकॅडमीच्या ट्रेनरला, कोचला तुम्ही विचारू शकता, सर हे प्रोटीन कसं आहे, हे preworkout कसं आहे, जरा आम्हाला याच्याबद्दल माहिती सांगा, घेऊ की कसं. तर मित्रांनो हेल्थ फार्म पण हे आता मी नायट्रेट पण वापरलं आहे, हेल्थ फार्म पण वापरलं आहे, हे पण चांगलं आहे मित्रांनो. आणि तिसरं प्रोटीन रॉ प्रोटीन घ्या, की प्रोटीन म्हणून फ्रूटचंच असतं मित्रांनो, ते मुलींसाठी पण चांगलं ते ठरेल. प्रोटीन म्हणजे फक्त फ्रूटचंच बनवलं असतं, त्याच्यामध्ये 23 ते 24 ग्राम पर स्कूपमध्ये प्रोटीन आहे, ते पण रनिंगसाठी आपल्याला बेस्ट ठरू शकतं मित्रांनो. आणि जेवढं मी तुम्हाला यूज केले तेवढं मी तुम्हाला सांगू शकतो. तर मित्रांनो मी काय तुम्हाला फापट पासार सांगत बसणार नाही, हे एवढं सांगितलं सरांनी आता सगळं सगळं नाही नाही, मग तर मस्त गोष्टी सांगितलं मित्रांनो, हे तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतील. याला ट्राय करा, तुम्ही यूट्यूबला बघा, गुगलला सर्च करा, कंटेंट काय ते बघा, आणि तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. कोणत्या गोष्टी तुम्हाला घ्यायच्यात, कोणत्या गोष्टी नाही घ्यायच्या तुम्हाला. अजूनही कोणी कोणतं प्रोटीन घेत असेल किंवा preworkout घेत असेल, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा सर हे कसं आहे, मी तुम्हाला नक्की त्याचा 100% रिप्लाय देणार. मित्रांनो ह्या व्हिडिओवरती कोणाला प्रोटीनबद्दल किंवा प्री वर्कआउटबद्दल कोणताही प्रश्न असेल तर मी त्याचा 100% आणि प्रत्येकाचा रिप्लाय देणार आहे मित्रांनो.
कारण की कसं आहे, हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला जर ज्ञान कमी पडलं तर मित्रांनो आपल्या बॉडीवर साईड इफेक्ट करतं. मी तुम्हाला 100% असे 100% रिप्लाय देणार. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.